नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खूप उशीर झाला आज व्हिडिओ बनवायला. बाहेर गेले होते आज, कोणाची तरी तब्येत ठीक नव्हती, त्यांना बघायला गेले होते, म्हणून आज खूपच उशीर झाला व्हिडिओ बनवायला. तर मला कोणी विचारलं होतं की हा ताई, तुमचे मी सगळे व्हिडिओ बघतो, ठीक आहे, तुमचे पहिल्यापासून हाल झाले, तुम्हाला कोणी नव्हतं, हां, मग तुमचं लग्न कसं झालं, पाहुणे कोणी बघितले, कसं लग्न झालं, इथपर्यंत कशा प्रवास झाला तुमचा, कशा पोचला तुम्ही इथपर्यंत, हा त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला नव्हता ना मी, तर नक्कीच सांगते तुम्हाला माझं लग्न कसं झालं. तर आमचे मालक गावाला आले होते, आणि मी त्यांचं पण तेच गाव आहे, नगरच गाव आहे त्यांचं पण, आणि मी त्यांच्याच रानात होते, माझा भाऊ आणि मी त्यांच्याच रानात होते. तर त्यांना असं विचारलं त्यांनी आम्हाला, असं सहज माझ्या भावासंग आणि माझ्यासंग बोलले ते. नंतर ते म्हणले, म्हणजे नात्यातूनच होते, मामाचा मुलगाच आहे. तर त्यांनी विचारलं, तुम्हाला कोण सांभाळतं सध्या? तर म्हणलं कोण नाही सांभाळत, आम्ही आमचेच राहतो. वय काय हा 14 वर्षाचेच होते, 14च वर्षाचे होते. तर मग माझ्या भावाला विचारलं, हां तुमच्या बहिणीचं लग्न करायचे का? तर तो पण लहानच होता, तो 16-17 वर्षाचा होता. मग मला विचारलं, तुम्ही माझ्या संग लग्न करताल का म्हणून. लहान होते मी, हे माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत आणि लहान होते मी. तर म्हणलं हा करते, काही समजत नव्हतं. हा करते म्हणलं, जाऊ दे, मुंबईला राहते ते, इथं तरी कोणाचा सपोर्ट आहे, कोण बघतं मला तेव्हा इथं लोकांच्या दारात भाकरी मागून खाण्यापेक्षा आपलं जाऊ दे लगीनच. माझ्या भावाला म्हणलं मी लगीन करून टाकते म्हणलं. आणि मग त्यांनी काय 6 महिन्यातच लग्नाची तयारी केली. मग लगीन कोण करून देणार, ते खर्च कोणी, कसला खर्च, तिथं शंकराचं मंदिर आहे एक, एका पेड्याच्या बॉक्सवरती लगीन झालं, नुसता हार घातला. पण लय चांगलं झालं माझं. मी तेच म्हणते, माझं नशीब लय चांगलं. एवढं माझ्या नवऱ्याने मला सांभाळलं ना, अजून पण मला लेकरासारखंच सांभाळतात. जेवढं पोरांना जीव लावतात ना, तेवढं जीव ते मला लावतात. 14-15 वर्षाचे त्यांनी करून आणले होते मला, आणि तेवढाच जीव ते आज मला लावतात. तुम्ही माझं लग्न कोणी केलं, कसं केलं विचारत होतात ना. मग गावातल्या म्हणजे जे मेन मेन लोक आहेत ना गावातले, त्यांच्या कानावरती घातलं माझ्या भावाने, त्यांना सांगितलं.
की त्याला पण असं वाटलं ना, जाऊ दे माझी बहीण, मी कुठं बाहेर कामाला गेलो तर माझी बहीण एकटीच राहते, एकटीच कधी कधी तिला एकटीला राहण्याचा प्रसंग येतो कधी कधी. त्याच्या पण मनात आलं, ठीक आहे म्हणलं, आमच्याकडे पैसे तर काय नाही आता, मग लगीन कोण करणार, साधे आमच्याकडे एक साडी घेण्याची पण कॅपॅसिटी नाही आहे, मग लगीन कोण करणार. मग माझ्या नवऱ्याने सगळा लग्नाचा खर्च तरी काय होता, लग्नाची साडी एक, हळदीची साडी एक, आणि एक पेड्याचा बॉक्स, बस, हळदी कुंकू हार आणले, झालं लगीन शंकराच्या मंदिरामध्ये, तिथंच माझ्या गावालाच आहे तिकडं. अशा पद्धतीत लग्न झालं आमचं. हे सांगितलं नव्हतं ना तुम्हाला मी, पण तसंच लग्न एकदम सक्सेस झालं आणि माझा संसार होऊन पण चुकला. दोन मुलं झाले, सगळं व्यवस्थित लेवलला लागलं सगळं. कधीच त्रास नाही दिला त्यांनी मला, कधी शब्दाने नाही दुखवलं, कधी अजूनपर्यंत मला कधी असं वाईट बोलणं की कधी शक केलाय की मी उशीर बाहेर कामाला गेले, मी कोणासंग बोलले, कधीच नाही. असं म्हणजे बाकीच्या गोष्टीहून कधीच बोलत नाही ते मला. मी बोलते उलटे त्यांना, मी त्यांना बोलते, पण ते मला अजून कधी दुखवलं नाही त्यांनी. मग मी स्वतःला अशी समजते की मी किती भाग्यवान आहे. माझ्या सामने काय काय लेडीजला बघते, नवरा दारू पितात, मारपीट करतात, तसं कधीच नाही मला. असं वाटतं एखाद दिवशी की मला एवढा चांगला नवरा भेटला की कुठंतरी मी पुण्य केलं असं असं वाटतं मला. आणि अशा नवऱ्याची पूजा करायला पण काही हरकत नाही. माझा नवरा ना देवासारखा माणूस आहे. त्यांनी जसं मला रस्त्यावरली उचलून आणले आणि माझ्या संग लगीन केलं, फुटपाथची उचलली आणि माझ्या संग लगीन केलं आणि तसंच ठेवलं, मला कधी कसलं दुःख नाही दिलं. अशा पद्धतीत लगीन झालं माझं. आणि मग माझं लगीन झाल्याच्या नंतर माझा एकटाच भाऊ पडला, मग मी नाही त्याच्या जोडीला मग. आणि आम्ही दोघं एकामेकाशिवाय कधी राहिलो नाही, कधीच राहिलो नाही एकामेकाशिवाय दोघं पण. खायचं म्हणलं तरी दुसरीकडून भीक मागून आणायचं, खायचं म्हणलं तरी दोघांनी एका ताटातच खायचं, हां, एक सोबतच झोपायचं, एक सोबतच खेळायचं, हां, कुठं जायचं म्हणलं तर तो कधी माझा हात सोडत नसायचा. आणि माझं लगीन झाल्याच्या नंतर मग तो एकटा पडला, त्याला कुठंच सपोर्ट नव्हता. मग मग तो एक मालकाच्या इथं त्याला ना ड्रायव्हर व्हायचं लय येड होतं, मी ड्रायव्हरच होईल, शिक्षण तर नव्हतं. मग तो तिकडे कामाला गेला, तिकडे कामाला गेला ना, मग तो तिकडंच राहिला, तिकडचाच झाला, तो तिकडंच राहिला. तर अजून पण तिथंच ते लोक सांभाळतात त्याला आणि तो तिकडंच राहतो. आता त्याचं पण लगीन झालं आहे, दोन मुलं येतो, एक ना दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. पण तो आलता गेल्या वेळेस, पण तो कॅमेऱ्यासामने नाही आला.
कदाचित त्याला नाही, गावचं आहे ना, त्याला नाही आवडत व्हिडिओ बनवलेला. तो ह्याच्यावरती काय बोलत नाही. परत म्हणतो नाही, माझी बहीण जिथं खुश राहते ना त्याच्यात आपण पण खुशी मानायची. म्हणजे तेवढंच माझं एक नातं आहे, तेवढं एकच नातं माझं. आणि ते शेवटपर्यंत देवाला तीच प्रार्थना करते, हे माझ्या भावाचं आणि माझं नातं शेवटपर्यंत टिकावं. भले तो माझ्याकडे जास्त येत नाही, मी त्याच्याकडे जात नाही. पण आता गावाला जाणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर नक्की त्याच्याकडे जाणार. त्याची माझी भेट पण 2-2 3-3 वर्ष भेट होत नाही त्याची माझी पण, कारण की मी जातच नाही गावाला जास्त. पण आता गावाला जायचाच विचार चाललेला आहे. आता गावाला शिफ्ट व्हायचा विचार चाललेला आहे. कंटाळा आला मला ह्या दगदगीच्या जीवनामध्ये. खूप तकलीफ आहे. तुम्हाला काय वाटतं मुंबईमध्ये लय सुखासुखी दिवस आहेत मुंबईमध्ये? जे जे आहेत ते जे आहेत. पण मला आता ना इथं राहण्याचा कंटाळा आलाय मला आता. आणि त्यात काय होतं, ह्यांची तब्येत ठीक नसते ना, तर मग अजूनच माझं मन नाही लागत इथं. आता मध्ये गावाला गेले तर महिना 2 महिना 15 दिवस त्यांना एवढं फ्रेश वाटत होतं त्यांना. त्यांना म्हणजे असं असं दुखतंय असं काय वाटत नव्हतं. तर मग आता त्यांना असं वाटतं की मला गावाला घेऊन चल, गावाला राहायला मला लय आवडतं. आणि शिवाय माझी नोकरी आहे इथं, पण मी त्यांच्यासाठी मला ते जर नाहीच म्हणले इथं राहायचं तर गावाला शिफ्ट व्हावंच लागेल. येऊन जाऊन करेन मी, पण जाईन गावाला. कारण की जे माझा नवरा बोलन तेच मी करणार. तिथं मुलांचं पण नाही ऐकणार. त्यांना जिथं सुख लागतं ना तिथं राहायचं. आणि आजच्या घडीला माझी आई बाप भाऊ बहीण सगळं माझा नवराच आहे. त्यांचं सगळ्यांचं प्रेम त्यांनी मला दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीत मी ह्या घरात आलेली आहे लगीन करून. काही कळत नव्हतं मला मुंबई कसली होती, कसं राहायचं असतं मुंबईमध्ये. खूप वर्ष मला समजत नव्हतं आणि लय दिवस घराच्या बाहेर निघत नव्हते मी. मग आता इथं पण मी हँडल केलं सगळं. पुण्याला राहिले, मुंबईला राहिले. आता पण माझ्या नवऱ्यासाठी मला परत गावाला जाणं खूप गरजेचं आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये जाणं जाणंच आहे मला, कारण की त्यांना खूप छान वाटतं तिथं, एकदम मोकळं वातावरण, शुद्ध हवा. त्यांनी त्यांचं नाही तर आता जास्त मन लागत नाही, त्यांना गावालाच राहायला आवडतं.